हे गिरमीट आहे मित्रांनो, या गिरमीटच्या सहाय्यानं आपल्याला पाईपाला छिद्र पाडायचं अगोदर. अशा पद्धतीने गिरमीट लावायचं. सरी बघायची समोर आधी कशी आहे, त्या पद्धतीने गिरमीट लावून असं फिरवलं की छिद्र पडते पाईपाला. असं फिरवायचं हळूहळू, पाईप दबू द्यायचा नाही. हे छिद्र पडल्यानंतर हे वायसर आहे, या वायसरची छोटी बाजू जी आहे इकडून इथं लावायची पाईपाच्या छिद्राला, असं दाबून लावून घ्यायचं. नंतर हे तुट्टी अशी लावून घ्यायची, जवळ आणून दाखवायचं. अशा पद्धतीनं बसून घ्यायचं. आणखी एक वेळेस दाखवतो तुम्हाला. ही सरी बघायची, ही सरी बघून सरी दाखव. त्यानंतर ही सरीचं बरोबर निटोबा घेऊन ह्या गिरमीटच्या सहाय्यानं जवळ आणून दाखव. अशा पद्धतीनं हे फिरवायचं. हे फिरविल्यानंतर हे वायसर या छिद्रामध्ये पॅक करून घ्यायचं. असं दाबून बसवायचं वायसर. वायसर बसविल्यानंतर हे जे तोंड आहे याच्यामध्ये असं दाबून फिक्स करायचं.